त्याला काहीच कळा नाही ते काय म्हणते ते. त्यांची माफी मागून टाक, त्यांची माफी मागून टाक.
काय एकमेकाचे केस कापत बस, काय एकमेकाचे केस कापत बस.
तू गोर गरिबांचा जाणीवपूर्वक अपमान केलाय, त्यांची माफी माग असं म्हणत जरांगे पाटील यांनी मंत्री Chhagan Bhujbal यांच्यावर हल्लाबोल केलाय. obc नेते तथा अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी नाभिक समाजासंदर्भात एक वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यानं मोठा वाद उसळलाय. तर भुजबळांनी नाभिक समाजाची माफी मागावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. तर टीकांच्या भडीमारानंतर भुजबळांनी आपल्या वक्तव्यावरून यू टर्न घेतलाय.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
काही म्हणताय त्याचे नका प्रश्न विचारत जाऊन दे, इथून पुढे सोडूनच देऊ आपण ते बेरीजीतून. आता कामातून गेले ते कुंकड, त्याला काहीच कळा नाही ते काय म्हणताय ते. हा, एवढा मोठा समाज आहे, गोरगरीब समाज आहे, एक तर आमच्यात भांडण लावतोय, आमच्यात तर लागतच नाहीत, हे त्याला सिद्ध झालंय. पण आता त्यांनी केलायच अपमान, कारण तो मंत्री आहे, त्याने अपमान केलायच, कायद्याच्या पदावर बसलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच समाज येतो obc. तो म्हणतो ना मी ओबीसीचा नेता आहे, तो जर खास ओबीसीचा नेता असला तर त्या गोरगरिबांचा तू घोर अपमान केलेला आहे, त्यांची माफी मागून टाक. तू खास ओबीसीचा नेता असला तू माफी मागून टाक त्यांची.
त्याच दिवशी काही तास अगोदर माझ्याकडे एक मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने, म्हणून मराठा समाजातले तिथले लोक, त्या गावातले लोक, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या, या नाभिकाच्या दुकानावर कोणीही जायचं नाही केस कापायला, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. त्या
सर, नेमकं कोणतं गाव होतं ते?
मला ते तर आठवत नाही, काढावं लागेल, जायचं नाही. तर मी म्हटलं हे असं कसं, उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं म्हणजे नाभिक समाजाने की तुम्ही आमच्या अशा सम बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला, जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार, तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार? त्या गावापुरता हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये, त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. आता सुद्धा जे आहे म्हणजे अनेकांनी जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे, ते आलेले आहे. आत्तासुद्धा जे आहेत हे दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे, त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतोय तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं, आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं. तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये हे म्हटलेलं आहे ते सगळं.
या सगळ्यानंतर आता.
तर ते सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.